श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, सावधान राहा. तुमच्या आयुष्यात आता एक असं वादळ येणार आहे जे तुमचं संपूर्ण नशीबच बदलून टाकेल. कारण पुढील पंधरा दिवसात तुमच्यासोबत असं काही घडणार आहे. या पाच रहस्यमय घटना दुर्लक्ष करू नका मित्रांनो या व्हिडिओला, नाहीतर मोठं संकट येऊ शकतं. महाप्रलय सुरू झाला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा, आज आपण अशा दोन ग्रहाच्या अद्भुत शक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याचा योग तुमच्या आयुष्यात एक ऐतिहासिक टर्निंग पॉइंट घेऊन येतोय. ते ग्रह म्हणजे शनी आणि मंगळ. हा व्हिडिओ फक्त तुमच्या राशीची गोष्ट सांगणारा नाही, तर हा तुमच्या नशिबाचं तो अंतिम कोडं उघडणारा आहे जो आज तुमच्या समोर उघड करणार आहे. आजपर्यंत आतापर्यंत तुम्ही जे काही कष्ट घेतलेत मित्रांनो, ज्या अपयशांना तोंड दिलंय, त्या सगळ्यांचा हिशोब आता चुकता होणार आहे. शनी ज्याला कर्माचे फळ देणारा म्हणतो, तो आता तुमची परीक्षा संपून तुम्हाला यशाची गुरुकल्ली देईल. तर मंगळ जो प्रचंड ऊर्जा आणि धैर्याचा प्रतीक आहे, जो तुमच्यामध्ये येणाऱ्या यशासाठी लागणारी अटूट ताकद भरणार आहे. या ग्रहांचा एक अद्भुत संगम जो तुमच्या आयुष्यात एक रहस्यमय जादू निर्माण करेल. तुम्ही कल्पनाही केली नसेल अशा मार्गाने अचानक धनलाभ होईल. तुमच्या कामातले अडथळे वाफेसारखे विरून जातील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे दरवाजे उघडतील. हे फक्त आकडे किंवा भविष्य नाही मित्रांनो, हा तुमच्या आयुष्यात जीवनात येणाऱ्या समृद्धीच्या लाटेचा पहिला इशारा आहे. पण लक्षात ठेवा, नशीब दरवाजा नशिबाचा दरवाजा फक्त एकदाच ठोठावते. हे संधी एकदा हातातून निसटली तर ती परत येणार नाही. म्हणूनच पुन्हा पुन्हा सांगतो, तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देण्यासाठी आणि तुमच्या नशिबावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचं भविष्य आता हा तुमच्या हातात आहे आणि त्याचा पासवर्ड म्हणजे हा या व्हिडिओला शेवटपर्यंत बघणं. कुंभ राशीच्या जातकांनो, कारण या व्हिडिओत मी अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या कोणताही ज्योतिष्य तुम्हाला सांगू शकणार नाही. ग्रह नक्षत्र यांचा अभ्यास करून मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. मी त्यामुळेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमचे तुमच्यावरील आलेले सर्व संकट दूर होण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाली माझ्यावर कृपा ठेवा असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण मनोभावाने भक्तिभावाने करेल त्याच्यावरती आता महाकालीचा आशीर्वाद सदैव राहील. कुंभ राशीच्या जातकांनो, हे सत्य कान देऊ नये का. जीवनात असे क्षण येतात जेव्हा तुम्ही लाखो स्वप्न पाहता, अनेक योजना आखता आणि खूप प्रयत्न करता, पण तरीही काहीच हाती लागत नाही. तेव्हा तुमच्या मनात एकच प्रश्न उरतो, हे नशीब माझ्यासाठी असं का वागतंय? कधी अचानक येणाऱ्या आर्थिक संकटाचा गडगडाट होतो, तर कधी सततीच्या अडचणीमुळे पाय पुढे टाकण्याची सुद्धा इच्छा होत नाही. वाटतं हे नकारात्मकतेचे ग्रहण कधी सुटणार आहे नशिबातून? पण लक्षात ठेवा मित्रांनो, प्रत्येक काळोख्या रात्रीनंतर एक सूर्योदय येतो आणि संकटाच्या खोल दरीतूनच यशाचे नवीन मार्ग सापडतात.
जर तुमच्या पैशाच्या प्रवाहावर कोणीतरी अदृश्य ताळा लावला असेल तर तुम्ही कितीही कमावले तरी पैसा हातात टिकत नसेल किंवा तुम्ही जे काही काम सुरू करता त्यात अचानक मोठे अडथळे येत असतील तर निराश होऊ नका, कारण आता तुमच्या आयुष्यात एक जादुई बदल घडून आणण्याची वेळ आली आहे. तो बदल एका अत्यंत साध्या पण शक्तिशाली उपायाने होणार आहे. तुमच्या घरातील वातावरण हे तुमच्या नशिबाचा आरसा असेल. जिथे नकारात्मक ऊर्जा साचेल, जिथे लक्ष्मी कधीच थांबणार नाही, अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या घरात एका अमूल्य आणि सकारात्मक ऊर्जेला स्रोताला स्थान दिले तर तुमच्या आयुष्यातील गोष्टी कशा बदलतील याचा तुम्ही विचार केला आहे का? मित्रांनो, तुम्हाला जे काही मी सांगतोय आता ते फक्त कान देऊन लक्ष देऊन ऐका. फक्त त्या दोनच वस्तू तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतील. फक्त त्या दोनच वस्तू तुम्हाला रंकातून राजा बनवतील. त्या आहेत म्हणजे स्फटिक आणि लक्ष्मीची मूर्ती. स्फटिक जसं की क्रिस्टल जरी दिसायला एक साधा दगड वाटत असला तरी त्याच्या आत निसर्गाची एक अद्भुत आणि शुद्ध ऊर्जा दडलेली असते. त्याला घरात ठेवल्यावर त्याचा प्रकाश नकारात्मकतेचा प्रत्येक क्षण कण जाळून टाकतो. तो तुमच्या मनातील ताण कमी करतो आणि आर्थिक निर्णय घेण्यासाठी नवी ऊर्जा, सकारात्मक दिशा देतो. प्रत्येक क्षणाला स्फटिक तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून नकारात्मक लहरींना हळूहळू दूर करते आणि तिथे सकारात्मकतेचा एक अद्भुत शुद्ध प्रवाह निर्माण करतो. तर दुसरीकडे मित्रांनो, लक्ष्मीची मूर्ती ही फक्त एक प्रतिमा नाही, तर ती साक्षात देवी लक्ष्मीची ऊर्जा असते, जिच्या दर्शनाने घरात संपत्ती, समृद्धी, धैर्य याचा अखंड वास होतो. तिच्या चरणावर ठेवलेला विश्वास हा तुमच्यातील सर्व शक्तिशाली ऊर्जा स्रोतापैकी एक असतो. फक्त मूर्ती ठेवून चालणार नाही मित्रांनो, तर तिची नेहमी स्वच्छता, तिच्यापुढे सुगंधित धूप किंवा दिवा लावणे व मनापासून तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करणे सुद्धा गरजेचं असतं. हे सर्व केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि लक्ष्मीचा देवी लक्ष्मीचा दरवाजा तुमच्यासाठी नेहमीच खुला राहील. मंडळी, तुम्ही देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती अवश्य ठेवायला पाहिजे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माता लक्ष्मीच्या आणि स्फटिकाच्या काही मूर्त्या दिल्या आहेत. कमी किमतीमध्ये जास्त डिस्काउंटमध्ये तुम्हाला त्या मूर्त्या उपलब्ध होतील, तर लिंकवर जाऊन अवश्य घ्या. त्यासोबतच मित्रांनो, हे दोन्ही उपाय तुम्ही तुमच्या घरातील मुख्य कक्षाच्या पूर्व आणि उत्तर दिशेला ठेवा, कारण त्या दिशा आर्थिक शुभतेसाठी सर्वात अनुकूल मानल्या जातात. भरभराट आणणाऱ्या वस्तूच्या उपस्थितीमुळे तुमच्या घरात अचानकपणे एक सकारात्मक ऊर्जा पसरेल. अडकलेली कामे पुन्हा वेगाने सुरू होतील आणि पैशाचा प्रवाह सुरळीत होईल. त्यासोबतच ज्या आर्थिक अडचणी तुम्हाला घेरले होते त्या आता दूर होतील. ही एक साधी गोष्ट वाटत असली तरी त्याचा प्रभाव तुमच्या संपूर्ण आयुष्यावर मोठा होणार आहे. तुमच्या मनातील ताण कमी होऊन स्थिरता वाढेल आणि त्यामुळे तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय योग्य वेळी योग्य मार्गाने घेतले जातील. कुंभ राशीच्या जातकांनो, हा उपाय तुमच्यासाठी एक नवा आकाशपुंज असणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही जीवनातील सर्व अंधकार दूर करू शकता. तुमचं आर्थिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही एक अचूक दिशा आहे मित्रांनो.
तुमच्या हातात नवसंजीवनी आहे घेऊन येणाऱ्या या उपायाला मनापासून स्वीकारा, कारण तुमच्या आयुष्याचा उत्तम अध्याय आता सुरू होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, स्फटिक आणि लक्ष्मीची मूर्ती तुमच्या घरात ठेवा. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा कोडा आता उलगडणार आहे. लक्षात घ्या, काही क्षण असे असतात जेव्हा तुम्ही अतोनात मेहनत करता, दिवस रात्र मेहनत करता, विचार करता, यशाचे सर्व मार्ग शोधता, पण तरी आर्थिक प्रगतीला एक अदृश्य भिंतीचा अडथळा जाणवतो तुम्हाला. हातात पैसा असावा, घरात संपत्तीचा ओघ अखंड असावा आणि प्रत्येक गरज क्षणार्धात पूर्ण व्हावी असे प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण जणू काही एका अज्ञात शक्तीने तुमच्या नशिबाचा रस्ताच अडवला आहे. अशा परिस्थितीत खचून न जाता एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक संकटाच्या पडद्यामागे एक मोठी संधी लपलेली असते. तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमच्या घरातच तुमच्या यशाचा आणि अपयशाचा स्रोत दडलेला असतो? तुमच्या घरातील ऊर्जाच तुमच्या आर्थिक प्रगतीला अडथळा आणते. नकारात्मकता प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक विचारात, प्रत्येक पैशाच्या प्रवाहात अडसर आणते मित्रांनो. पण आता यावर एक सोपा आणि जादुई उपाय तुम्हाला मी सांगणं सांगतो आहे, लक्षात ठेवा. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण खास करून वस्तू घरात योग्य ठिकाणी ठेवल्यास त्या फक्त शोभेच्या वस्तू राहत नाही, तर त्या तुमच्या घरात धनसंपत्ती खेचून आणणाऱ्या शक्तिशाली चुंबकासारख्या असतात. मित्रांनो, कान देऊ नये का, आज मी तुम्हाला अशा दोन रहस्यमय वस्तू आणि त्याच्या शक्तीबद्दल सांगणार आहे ज्या तुमच्या नशिबाचा प्रवाहच बदलून टाकतील. पहिली वस्तू आहे जुन्या अडथळ्यांना भेदणारी ढाल. जसं की या वस्तूचा वापर तुमच्या घरातील पैशाचा किंवा खजिन्याच्या जागी करायचा आहे. ही वस्तू केवळ एक सामान्य वस्तू नसून ती तुमच्या संपत्तीची गुप्त रक्षक आहे मित्रांनो. अशी श्रद्धा आहे की या वस्तूची उपस्थिती जुना अडथळलेला पैसा, अडकलेला पैसा परत मिळवण्याची मदत करते. ज्या आर्थिक व्यवहाराला ब्रेक लागतो तो अचानक पुन्हा सुरू होतो. ही वस्तू तुमच्या पैशाच्या शक्तीला घरात कायम स्थिर करते, जणू ती तुमच्या आर्थिक व्यवहारात एक शक्तिशाली कवच निर्माण करते. आणि मित्रांनो, हा उपाय केल्यावर तुम्हाला दिसेल की तुमच्या अनेक दिवसापासून अडकलेल्या कामाला आपोआप गती मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, जुन्या अडकलेल्या पैशांना परत आणणारी आणि आर्थिक व्यवहारांना पुन्हा सुरू करणारी ही वस्तू म्हणजे कुबेराची चांदीची मूर्ती. कुबेराची मूर्ती घरात किंवा खजिन्याच्या जागी ठेवल्याने ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आर्थिक प्रगतीसाठी एक मजबूत सुरक्षा कवच तयार करते. दुसरी वस्तू म्हणजे यशाच्या संधींना आमंत्रण देणारी वाहिनी. हा उपाय तुम्हाला मित्रांनो तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि प्रवेशस्थानी ठेवायचा आहे. हे तुमच्या घरासाठी एक शुभ प्रवेशद्वार बनवून काम करेल. यामुळे घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत केवळ चांगलाच लहरी प्रवेश करतील, पण त्यासोबतच तुमच्यासाठी नवीन संधी, मोठे व्यवहार आणि गुंतवणुकीचे नवे रस्तेही उघडतील. मंडळी, ही वस्तू तुमच्या घराच्या लक्ष्मीला साक्षात आमंत्रित करते आणि तिला तुमच्या घरात कायम राहण्यासाठी विनंती करते.
कुंभ राशीचा जातकांनो, आता ऐका, तुमच्या आयुष्यात यशाचे आणि समृद्धीचे दरवाजे उघडणारी दुसरी वस्तू ती म्हणजे शुभ लाभ किंवा स्वस्तिक. तुम्ही केवळ एक चिन्ह ठेवत नाही, तर तुम्ही साक्षात शुभता आणि लाभाची ऊर्जा तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ बसवत आहात. ही चिन्हे मुख्य दरवाजावर ठेवल्याने ती केवळ एक चिन्ह म्हणून राहणार नाही, तर तुमच्या घरासाठी एक शक्तिशाली रक्षक बनतील. ती घरात येणाऱ्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेला, तुमच्या यशाच्या वाटेला येणाऱ्या प्रत्येक अडथळ्या अडथळ्याला दरवाजाबाहेरच थांबवतील. या चिन्हाची स्थापना केल्यावर तुमच्या घरामध्ये एक नवीन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होईल. नव्या संधी, मोठे व्यवहार, गुंतवणुकीचे नवे रस्ते तुमच्यासाठी आपोआप उघडायला लागतील. ही चिन्हे तुमच्या लक्ष्मीला घरात कायम राहण्यासाठी विनंती करतात आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सुख, समृद्धी आणि यश मिळवून देतात. त्यासाठी मित्रांनो, हे उपाय फक्त घरात ठेवण्यापुरते मर्यादित नाहीत. तुमचा विश्वास, श्रद्धा आणि सातत्याच्या जोरावर हे उपाय काम करतील. सगळे नकारात्मक अडथळे बाजूला सरकतील आणि एक आश्चर्यकारक आश्चर्यकारक नव्या भविष्याची सुरुवात करतील. मित्रांनो, या गोष्टीचा अनुभव घ्या, विश्वास ठेवा, कारण तुमच्या जीवनातील बदलांचा तो क्षण आता तुमच्या दारात उभा राहिला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता शेवटचं तुम्ही कान देऊ नका, व्हिडिओला स्किप करू नका, कारण नाहीतर तुमच्या आयुष्यात मोठं वादळ येऊ शकतं. जे काही सांगतोय ते लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात काही काळ असाही असतो जेव्हा परिस्थिती, संधी आणि आपल्या प्रयत्नाचं यश यांना एकदाच विशेष सामर्थ्य प्राप्त होतं. अशा काळाची साथ मिळाल्याने कमी वेळात मोठे बदल घडतात आणि तेच म्हणजे पितृपक्ष आणि नवरात्री हे असे दोनच पवित्र आणि शुभ काळ आहेत जे तुमच्या आयुष्यात गत मृत्यूच्या बंदिस्त वाटासुद्धा खुल्या करून नवे मार्ग दाखवतात. पितृपक्ष हा काळ म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आठवणींना श्रद्धा व्यक्त करण्याचा काळ असतो आणि या काळाला आध्यात्मिक महत्त्व इतकं आहे की पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय जीवनातील अनेक अडचणीचे निराकरण होत नाही असं म्हटलं जातं. पितृपक्षात केलेला त्याग, दान आणि पर्यायी पूजा तुमच्या कुटुंबावर, जीवनावर चांगला प्रभाव टाकते. या काळात तुमच्या मनातील नकारात्मकता हळूहळू कमी होईल आणि मित्रांनो, घरात सकारात्मकता वाढेल. पूर्वजांच्या आशीर्वादामुळे आर्थिक अडचणी दूर होतील आणि मानसिक शांती मिळेल. त्यामुळे हा काळ आर्थिक, सामाजिक आणि कुटुंबीय गरजांसाठी अत्यंत लाभदायी मानला जातोय. तर दुसरीकडे नवरात्री ही फक्त देवीची पूजा नाही, तर देवीच्या नऊ शक्तिशाली रूपांची ऊर्जा आपल्या संपूर्ण वातावरणात भरत असते. नवरात्री म्हणजे सामर्थ्य, समृद्धी आणि विजयाचा उत्सव असतो. या नवरात्रीमध्ये ब्रह्मांडाची ऊर्जा आपल्या चरमसीमेवर पोहोचते आणि प्रत्येक दिवस आणि प्रत्येक रात्र तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येतो. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात केलेले उपाय, तंत्र, मंत्र, पूजा तुमच्या कुंडलीतील प्रत्येक प्रत्येक नकारात्मक ग्रहावर विजय मिळवतील. तुमच्या ग्रह जीवनातील प्रत्येक शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्येवर विजय मिळवण्यासाठी एक गुप्त ही वेळ असते मित्रांनो. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे दोन काळ एकत्र येणे म्हणजे ब्रह्मांडात मिळणारी एक दुर्मिळ घटनाच असते. जेव्हा पूर्वजांचे आशीर्वाद आणि देवीची दैवी शक्ती एकत्र येतात तेव्हा तुमच्यासाठी यशाच्या वाटा आपोआप खुल्या होतात. आता वेळ आहे त्या रहस्यांना समजून घेण्याची. तु आम्ही तुम्हाला असे काही उपाय अत्यंत सोपे, प्रभावी सांगणार आहोत जे या पवित्र काळात तुम्हाला करायचे आहेत. नंबर एक आहे तेजपत्ता जाळणे. तेजपत्ता हा फक्त एक मसाला नसून त्यात नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मकता आकर्षित करण्याची एक अद्भुत शक्ती असते. हा उपाय खूप सोपा आहे मित्रांनो, पण त्याचा प्रभाव खूप मोठा असतो. कुंभ राशीच्या जातकांनो, पितृपक्षात किंवा नवरात्रीत हा उपाय आवर्जून करा. कसे करायचे की कसे करायचे तर एक स्वच्छ आणि अखंड तेजपत्ता घ्यायचा आहे. एका शांत जागी बसा आणि तुमची कोणतीही एक इच्छा, जसं की नोकरीत अडचणी दूर होणे, पैशाची समस्या संपणे किंवा तुमच्या आयुष्यातील कोणताही अडथळा मनात आणा. तुम्ही ती इच्छा किंवा अडथळा तेजपत्त्यावर लाल पेनाने लिहा आणि एका सुरक्षित ठिकाणी मातीची वाटी घेऊन तो तेजपत्ता त्यात जाळा. तो पूर्णपणे जाळू द्या. तेजपत्ता जळत असताना कल्पना करा की तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, नकारात्मकता या धुरासोबत जळून नष्ट होत आहेत. तेजपत्ता पूर्ण जळाल्यानंतर त्याची राख थंड झाल्यावर तुम्ही ती वाटीत ठेवू शकता किंवा घराबाहेरच्या मातीत टाकू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात शांतता आणि सकारात्मकता येईल. दुसरा उपाय आहे मंत्राचा जप. जसं की मंत्रामध्ये खूप सामर्थ्य असते. योग्य मंत्राचा जप केल्याने तुमच्या मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि तुमच्यात आत्मविश्वास वाढतो. पितृ पंधरवाड्यात किंवा नवरात्रीत तुम्ही कोणताही मंत्र निवडू शकता, पण ओम नमः शिवाय हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. रोजच्या कामातून दहा पंधरा मिनिटं वेळ काढून एक शांत जागी बसा. डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि मनाला शांत करा. आता ओम नमः शिवाय किंवा तुमच्या इच्छेनुसार कोणत्याही मंत्राचा जप करा. तुम्ही वेळ हळूहळू आवाजात आणि मनातल्या मनात सुद्धा जप करू शकता. जप करताना मंत्राच्या प्रत्येक शब्दावर लक्ष द्या आणि त्याची सकारात्मक ऊर्जा जाणवण्याचा प्रयत्न करा. रोज एकाच वेळी जप केल्यास त्याचा प्रभाव अधिक जाणवतो मित्रांनो. या उपायामुळे तुमच्या मनातील ताण कमी होईल, नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास वाढेल. त्यासोबतच मित्रांनो, पुण्यकर्म करणे खूप चांगलं असतं. मंदिरात दान करा, नाहीतर कोणत्याही गरजू व्यक्तीला किंवा प्राण्यांना मदत करा. हे कर्म तुमच्या कर्माच्या खात्यात जमा होतात आणि त्याचे चांगले परिणाम तुमच्या भविष्यात नक्कीच मिळतात.
जसं की अन्नदान करणे किंवा प्राण्यांना काही खाऊ घालणे किंवा इतरांना मदत करणे, कुणालाही कोणत्याही लहानशी मदतसुद्धा, जसं की एखाद्या वृद्धाला रस्ता ओलांडण्यास मदत करणे सुद्धा, कुणालाही चांगले बोलून प्रोत्साहन देणे सुद्धा खूप मोठं असतं. ही छोटी छोटी पुण्यकर्म तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील. तुम्ही केलेल्या चांगल्या कामाचे, कर्माचे फळ तुम्हाला सुख, समृद्धी आणि मानसिक शांतीच्या रूपात मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी या दोन्ही काळात उपाय करणे म्हणजे दोन शक्तिशाली युक्ती एकत्र आणणे. या काळात केलेले जसे नित्यक्रम तसेच श्रद्धेने केलेले उपाय तुमच्या शुभ भविष्यासाठी बलस्थान देऊ शकतात. मंडळी, हा काळ अत्यंत संवेदनशील आणि परिणामकारक असतो आणि त्यामुळेच या काळात केलेले छोटे उपायही विस्तीर्ण आणि महत्त्वपूर्ण परिणाम देतात. पितृपक्ष आणि नवरात्रीत विशिष्ट वेळी हात धुणे, तेजपत्ता जाळणे, विशिष्ट मंत्र जप करणे किंवा श्रद्धेने पुण्यकर्मात सहभागी होणे हे सगळे उपाय म्हणजे तुमच्या जीवनातील अडथळे कमी करून आर्थिक समृद्धी, कुटुंबातील प्रेम, एकोप्याला चालना देतात. पूर्वजांच्या स्मृतीमुळे दिलेली जाणारी ऊर्जा तुमच्या मनावर सकारात्मक प्रभाव टाकते, तर श्रद्धा श्रद्धाळुतेमुळे कुंडलीतील अशुभ ग्रहांचा दुष्परिणामही कामी मा दुष्परिणामही मात होतो. आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी हा काळ अत्यंत प्रभावी असतो, जिथे तुमचे छोटे प्रयत्न मोठे फळ देतात. त्यामुळे कुंभ राशींनी सर्व जातकांनी या दोन पवित्र काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. मनापासून श्रद्धेने आणि सातत्याने केलेले उपाय तुमच्या जीवनात असीम सकारात्मक ऊर्जा घेऊन येतील. आणि या काळात मित्रांनो तयार राहा नव्या चैतन्याने भरलेल्या जीवनासाठी, कारण येणारा काळ तुमच्यासाठी संधीनी सब समृद्धीने भरलेला असेल. कुंभ राशीच्या जातकांनो, जाता जाता या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या मार्गदर्शनाचा फायदा घेता येईल. आणि कुंभ राशीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यात येणारे सर्व दुःख नष्ट होत. फक्त तुम्हाला एकच काम करायचे आहे की कमेंट बॉक्समध्ये मनोभावाने श्रद्धेने जय काली माता कृपा राहू दे असे कमेंटमध्ये लिहायचं आहे. जो अशी कमेंट भक्तिभावानं मनोभावानं करेल त्याला चोवीस तासाच्या आत माता लक्ष्मी काली माता एक आनंदाची चांगली बातमी देईल.